हाय सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्ते. तर मित्रांनो, आज आहे पिऊचा बड्डे. तर सर्व यूट्यूब फॅमिलीला माहीतच आहे की आज आहे पिऊचा बड्डे. तर पहिलाच बड्डे हा, पहिलंच वर्ष, 9 जानेवारी 2024, पूर्ण एक वर्ष झालं. आणि दुर्गा किती मोठी आहे?
2-3 महिन्याचे फक्त.
मग एक 2-3 महिन्याचा फरक आहे. तर आज आहे पिऊचा बड्डे. तर मित्रांनो, आम्ही नाही पिऊच्या बड्डेला. मग ह्याचं दुःख होतंय की बाबा कशामुळं, का, काय कारण?
सोडा तिला.
तर म्हणलं चला यूट्यूब फॅमिलीच्या पुन्हा कमेंट येणार की बाबा का तुम्ही गेला नाही बड्डेला, तुम्ही तसंच करता, पूजा प्रत्येक बड्डेला तुमच्या येते, काय तर घेऊन येते, मग ती तुमच्या सुखादुखात, तर तिचा भावाचा पोरीचा बड्डे तर तुम्ही जायला पाहिजेत. अशा कमेंट येऊन तुमच्या मनात गैरसमज होण्यापेक्षा म्हणलं अगोदरच तुम्हाला सांगावं.
इकडे
आव आव ये इकडं चल. तर आम्ही बड्डेला का नाही, तर तुम्हाला माहीत आहे की आज 4-5 दिवस झालं आम्ही बारामतीमध्ये नाही, म्हणजे घरी नाही, बाहेर आहे. काय
3 दिवस झाला ते, 2-3 दिवस.
तिसरा दिवस आहे आज, तिसरा चौथा दिवस आहे. तर पहिले गेलतो हिच्या बहिणीकडे, तिला बरं नव्हतं. तर मग तुम्हाला सांगतो, तिला तरी कोण आहे दुसरं मला सांगा. आणि पिऊच्या बड्डेला न जायचं कारण सांगतो ती पण, पण अगोदर हे सांगतो की बाबा हिच्या बहिणीला काय कमी जास्त झालं किंवा तुम्हाला सांगतो दुखणं खुपणं आलं तर कोण आहे बघणार? तिचे सासरचे, पण माहेरचे कोण आहेत? माहेरची हीच एकटी बहीण, वडील तिकडं, आई इकडं, भाऊ तिकडं, म्हणजे कोणच नाही आधार. मग एक आपलं कर्तव्य आहे की बाबा थोरलं दाजी म्हणून जाणं, हिला घेऊन तिथं थांबणं बघणं, तर तेवढाच आधार वाटतो. भले नका काय देणं घेणं होते, पण माणूस आल्याने शांत मन होतं किंवा एक आधार भेटतो की बाबा त्यांना पण वाटतं की हा हिच्या पाठीमागं तिचे बघणारे येणारे जाणारे, नाही तर म्हणतात कोण आहे तुझं, कोण आहे तुला, आहे का कोणाला तरी काळजी का, म्हणजे अशा गोष्टी असतात. त्यामुळं तुम्हाला सांगतो मी गेलो, बरं नव्हतं तिला, एक रात्र राहिलो, बहिणी बहिणी बोलल्या चालल्या जरा आईबद्दल बापाबद्दल, त्यांचं झालं फॅमिली बोलणं, बरं वाटलं, हिला पण बरं वाटलं. तिथून नंतर माझं महत्त्वाचं काम निघालं गावाकडे. मग मित्रांनो तुम्ही बघितलं, मी जिंतीमध्ये गेलो आणि ताईपाशी थांबलो. दाजी म्हणत होतं सकाळला जाऊ, पण नाही म्हणलं मला अर्जंट जायचं. रात्रीचं मी फॅमिली घेऊन तुम्हाला सांगतो इकडं गावाकडे आलो. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की बाबा माझं घर दाखवलं, आमचं कपाट दाखवलं, जुनं दिवाण दाखवलं, भांडे दाखवले, गॅस, TV, dish, fridge सारं दाखवलं तुम्हाला. आणि नवीन घर बांधलेलं पण दाखवलं, जुनं घर पण दाखवलं.
तर तो पण ब्लॉग बघितला तर काय घराच्या बघून आठवणी अशा येतात की प्रियंका म्हणते या गावाकडे राहायला मला इथंच भारी वाटते. मग ती पाणी फुकाट आहे, लाईट बिल फुकाट आहे, शाळा पण आहे इथंच पाठीमागं शाळा, घराला चिटकून शाळा पण आहे सातवीपर्यंत.
फुकटचं काय नाही, आधी कसं होतं का इथं राहायला. आता जन्मल्यापासून इथंच राहताय की फुकटचं ह्यात काय आलं तेव्हा.
मग ते दारात बोर आहे आपला स्वतःचा, असं समजा अशा गोष्टी अवेलेबल आहेत.
सगळं इथं असून तिकडं सगळं प्रत्येक गोष्ट विकत.
तिथं पाण्यापासून विकत आहे मित्रांनो, पाणी, लाईट बिल, तुम्हाला सांगतो ते दुधू, तिकडं bus, gas, wifi, mobile recharge, TVचा recharge, रूम, पार्किंग बिल समजा आलं, किराणा हे ते, म्हणजे काय गोष्टी निम्या इथं फ्री आहे, म्हणजे आपल्या हक्काचं आहे म्हणून.
हा. एवढीच अडचण आहे फक्त इथं मोबाईलला रेंज येत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओची अडचण येईल असं होईल.
तर म्हणलं बघू म्हणलं जोपर्यंत आपल्याला म्हणजे असं की बाबा मुलीचं शिक्षण वगैरे चांगलं कुठं वाटतंय तिथं, खेडेगावात कसं आहे
राहू दे तिथं आता चांगली हुशार झाली ते काय कशाला.
हा, त्यामुळं शिक्षणामुळं पण भारी शहरात हे वगैरे तिकडं मुलांच्या भविष्यासाठी, बाकी काय नाही. तर अशा गोष्टीत तर त्यामुळं तुम्हाला सांगतो छान वाटलं गावाकडं आल्यानंतर जुन्या आठवणी बघून. मला कमेंट पण आले की बाबा सोमभाऊ तुमचं म्हणजे जुन्या हे बघून आम्हाला पण जुन्या दिवस आठवले हे ते घरचं.
माझा मोबाईल तिथं आल्यापासून काय ते बंदच आहे.
तो तिने पुस्तक फाडलं अगं ते
क्षणभर फोन चांगला. काय केलं दुर्गा?
काय का तुझ्यापाशी काय तू बाटोंगा, तू काय पोरगी का काय?
आत्या हा ना दुर्गा तुला बघा कसं केलं.
हे बघा मित्रांनो, हो का हिने हे काय केलंय तुम्हाला दाखवतो. त्या कार्तिकीचं छकुली समजा पुस्तक अख्खं फाडून टाकलं.
नाही, जुनं आहे, जुनं आहे, जुनं आहे.
हिला कामच नाही, ह्या खोलीतनं पळते त्या खोली.
पहिलीच आहे कार्तिक आता दुसरीला का तिसरीला आहे?
वहिनी कोमल वहिनी, कोमल वहिनी कम here.
पहिलीच आहे. माझा मोबाईल बंद इथं आल्यापासून 3 दिवस झालं.
आणि इथं आयडिया वडाफोनला थोडी सुद्धा रेंज नाही, असं या इकडं थोडी सुद्धा रेंज नाही तुम्हाला सांगतो.
फोन सुद्धा लागा लेकराला बोलायला.
तर प्रियंकाचा नुसता असा मूड ऑफ झालाय.
अहो राधू संग बोला म्हणलं तर नाही, तुम्हाला द्या म्हणलं की लगेच इकडं तिकडं पळते, फोन सुद्धा लावून देत नाही तुमच्या मोबाईलवरनं.
आणि राधूला घेऊन आलो नाही, कारण राधूचं तुम्हाला सांगतो सहल गेलती त्या दिवशी, आणि आता दुसऱ्या दिवशी तिचं गॅदरिंग आहे, तर डान्स चालू आहे तिचं. एका मुलीमुळे बाकीच्या मुलींचं ते जजमेंट गाण्याचं हुकतं, म्हणून तिला तिथं खाली घरी ठेवलंय, दप्तर वगैरे दिलंय.
हा फाडलं. लहान.
मी आली बटाटे घेऊन.
काय चालू आहे वहिनी?
बटाटे सोलत होते.
होय
हा, काय बोला.
वहिनीला तुम्हाला सांगतो मेजर गेला, आम्ही गेलो, समधीच गेलो. करमतंय का वहिनी?
आता सगळे गेले, मग आता मी कुठं जाऊ?
करमतंय का तुम्हाला?
बाकीचे आल्या इथं थांबते ती, तेवढंच मला भारी वाटतं. बरोबर आहे का ना?
हा.
ताई येत्यात, तुम्ही येत्यात, भाऊजी येत्यात, मग सगळ्यांसाठी मग
समजा वाडा सुना सुना झाला तुम्हाला सांगतो, समजा तुम्हाला सांगतो.
एकच घर कोपऱ्यात राहिलं.
एक
करमायचं आपलं कसं तरी, लेकर आहेत त्यामुळे बरं वाटतंय जरा, नाहीतर मग नसतं करमलं.
तुम्ही आमचे वहिनीचा व्हिडिओ बघितला असत्या मस्तपैकी. अर्ध्याची गाणी म्हणते.
त्याच्यामुळे खास बोलावलंय बाई. तरी म्हणलं.
नाही.
कालच्यापासून मागं लागल्यात वहिनी गाणं म्हणा.
केशव.
नाही तर.
त्याला पण बोला, ती पण म्हणतो आराध्याची गाणी.
हा, लय झालं आराध्याची गाणी म्हणल्यावर.
बरं, एक गाणं म्हणून दाखवणार आहे ना, स्पेशल ब्लॉग बनवणार आहे त्याचा. गाणं पाठ करा.
हा, म्हणणार आहे की. हा.
प्रियंका परडीच्या पायात हे पोरांना पडून घ्या, पडायला लाव.
हा. हा.
आणि वहिनी मस्तपैकी एक माझ्या चॅनलला गाणं म्हणून दाखवते.
हा, म्हणणार आहे.
म्हणणार ना?
म्हणते की.
2 दिवस झाले इथे मित्रांनो, छान वाटलं बाबा.
मला पण छान वाटलं, सगळीजण हाय ते करमून जातंय खरंच.
मस्त पैकी लेकरं बाळ समजा एकत्र दोघी मिळून कामं करतात हे ते आपलं.
आमचं पहिल्यापासूनच असं होतं सगळ्यांचं मिळून मिसळून, पण आता मी एकटीच आहे सध्या.
अ, पिले आला, पिले आला, पिले आला, पिले.
कुरकुरे घेऊन आले.
तर आज आहे बड्डे पिऊचा, ह्या विषयावरती होतो आपण. तर तुम्हाला सांगतो,
आणि मी तर कालच्यापासून म्हणते कधी आजचा दिवस उजळला, कधी बर्थडेला जायचं.
कारण 2 दिवस झालं त्या कामासाठी आपण इथं वेटिंगला थांबलोय.
कशाचं काय नशिबातच नाही.
आणि आज जर गेलो आणि आज जर ते काम व्हायचंय थोड्यासाठी नको, आम्हाला उशीर होईल.
हा. फोडून देते मी.
मग तुम्ही म्हणता आता करायचं काय? तर मित्रांनो, आम्ही उद्या जाऊ किंवा परवा दिवशी गावाकडे जाऊ. गेल्यानंतर स्पेशल पिऊला एक गिफ्ट घेणार आहे आणि प्रियंकाला लावणार आहे केक घेऊन खाल्ल्या घरी. मस्तपैकी स्पेशल व्हिडिओ बनव, गिफ्ट दे आणि बड्डे बनवून ये. पण आज काय मी नाही तर एक एक विषय. तर आज तुम्हाला सांगतो, इथं ही आपली फॅमिली समजी एकत्र आहे.
फोडा एक पटकन फोडायला.
तर पिऊला
हा, फोडायचं.
प्रियंकाकडून, माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो मी.
माझ्याकडनं पण.
दोरगाकडनं पण 8 दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आहे का ना दुर्गा?
तिकडे दाराच्या आड नसतं का इकडे?
अहो जागाच नाही, कुठं बसू? डोक्या बसू का तुमच्या?
ये इकडं.
बघितलं कशी बोलते, बघितलं का?
तुम्ही मला बोलता तर नाही तर माणसात काय पण हाय
हा,
डोक्यावर बसतो का म्हणतात.
डोक्या हाय की जागा.
चला, जेवण वगैरे झाले, आता ती चाललोय आम्ही जरा बाहेर, बघतो काय होतंय. आणि जमलं आज संध्याकाळ किंवा उद्याच्या ताईला दाजीला सुट्टीला सांगितलं, तुम्ही परदेसनं जावा म्हणलं, तिथं तुम्ही थांबू नका. दाजी पण आलते काल इथं, दाजीला लावलं, म्हणलं तुम्ही तरी जावा.
हा, भाऊन ताई दुपारनं जात्या, निघाली पण असतं 1-2 वाजता निघतात.
बरं ठीक आहे.
राधू तर म्हणली मी उद्या शाळेतच जाणार नाही. कृष्णा राधू. अगं म्हणलं बड्डे संध्याकाळी 12 वाजता शाळा सुटते, जा म्हणलं. काय माहिती आहे का?